नमस्कार. आज खरं तर नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या माळेच्या घटस्थापनेला थोड्याच वेळात घटस्थापना त्या ठिकाणी होईल. आपण गुळाणीच्या सप्तशृंगी माता मंदिराच्या परिसरामध्ये आहे. त्या वाफगाव गुळाणी राजगुरुनगर या रस्त्याचं काम चालू आहे. पहिलाच दिवस आहे आणि माझ्यावर आमच्या कॉलेजच्या भगिनी आहेत, काही काम करणाऱ्या सगळ्या भगिनी आहेत. पहिला दिवस आहे. मी वापगाववरून एका कार्यक्रमानिमित्त राजगुरुनगर चाललो होतो आणि त्यांनी हात केला, म्हटलं की सभापतीजी थांबा, आम्हाला गाडीमध्ये घेऊन जा, आमची एसटी खराब झाली आहे, हा रस्ता खराब झाला आहे, त्यामुळे एसटी कधी कधी दुरावस्था एसटीची होते, त्यामुळे आम्हाला वेळेवरती शाळेत जायला, ही कॉलेजची मुलगी माझ्याबरोबर आहे, त्या भगिनी आहेत, त्या जॉबला त्या ठिकाणी आहे, त्यांची वेळेची वेळ होऊ नये म्हणून या 3-4 भगिनींना मी गाडीमध्ये घेऊन त्या ठिकाणी चाललो आहे. आज पहिला दिवस आहे, खरं तर नवरात्र उत्सव आहे. नवरात्र उत्सव साजरा होत असताना आपल्या माता भगिनींच्या त्यांना मदत करणं हीच खऱ्या अर्थानं देवीची पूजा त्या ठिकाणी आहे. माझ्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती आहे की खऱ्या अर्थानं नवरात्रोत्सवामध्ये तर कराच, पण कायमस्वरूपी जेव्हा जेव्हा या माता भगिनींना मदत त्या ठिकाणी भासेल त्यावेळी त्यांना मदत त्या ठिकाणी केली पाहिजे. हीच खऱ्या अर्थानं आपली संस्कृती आहे. आज नवरात्रोत्सवाचा पहिला दिवस संपन्न होतोय. या रस्त्याचं काम चालू आहे. माझ्याबरोबर ग्रामस्थ आहेत मोठ्या संख्येनं, आमच्या माता भगिनी आहेत. खऱ्या अर्थानं त्या बाजूला काम चालू आहे, गोष्ट खरी आहे, परंतु तात्काळपणानं एसटी महामंडळाची गोष्ट चांगल्या क्वालिटी रस्ते या रस्त्याला ठेवा. एसटीचा जे ड्रायव्हर आणि किन्नर मागाशी भेटले, ते म्हणले सभापती काय करणार, एसटीच खराब आहे, ब्रेक फेल झालाय, उद्या गाडीमध्ये एखादा पॅसेंजर घेतलं, उद्या काय दुर्घटना घडली तर काय करायचं. त्या संदर्भामध्ये इथनं गेल्यानंतर एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांशी, एसटी डेपोच्या मॅनेजरशी बोलणार आहे की रस्त्याचं काम चालू आहे, गोष्ट खरी आहे, परंतु चांगल्या स्वरूपाच्या गाड्या, चांगल्या क्वालिटीच्या गाड्या या रस्त्यावर त्या ठिकाणी ठेवा, जेणेकरून लोकांची गैरसोय त्या ठिकाणी होणार नाही. एका बाजूला पाऊस येतोय, परंतु खऱ्या अर्थानं महिला माता भगिनींच्या दृष्टीनं हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही रोजचा प्रवास कसा करताय सांगा, काय अडचणी येतात सध्या?
रोज आता आणि वाफगावमध्ये आलं की आमच्या वाडीला एसटी येत नाही. मग आता मग एसटी सकाळी लागत जाते, कधी कधी येत पण नाही, असं मग खराब होतात गाड्या. एक तर रस्त्याचं काम चाललंय त्या कामामुळे एसटी वेळेवर आणि संध्याकाळी कॉलेज सुटलं की आम्हाला बस नसते, ते लागली तर लागायची नाही तर लई 7-8 वाजता यायला टाइम.
गाड्यांचा आणखी इकडं खर्च खर्च आहे, एसटीच लागते नाही, टाईम होऊन जातो तरी गाडी येत नाही. 11-12 वाजता आम्हाला खेळतात जायला, पोरांचे हाल होतात कॉलेजच्या. कधी कधी गुळाणीतून आम्हाला वाफगावपर्यंत चालत जावं लागतं, पाण्यातून वगैरे तसंही चालत आहे.
तर
बोल ना, काय नाही
आणायला जात आहे ना.
आता त्याला मला यायला आणायला लागते ना ते.
बोलते.
खरं पाहिलं तर पूर्व विभागामध्ये रस्त्याचं काम चालू आहे, ती अत्यंत चांगली गोष्ट आहे. परंतु त्या रस्त्याचं काम चालू असताना पाऊस पण चालू आहे, त्यामुळे रस्ता भरपूर खराब झालेला आहे. त्यात एसटी महामंडळाचा हा असा गलथान कारभार पाहता 7ची एसटी कधी 8 वाजता येते, कधी 9 वाजता येते. त्यामुळे कॉलेजला जाणारी जी मुलं मुली आहेत त्यांचा क्लास असतो 8 वाजता, एसटी येते 9 वाजता. त्यात सकाळी 3 एसट्या असतात, कधी कधी एकच एसटी येते. त्यामुळे समजा कवठावरून जर एसटी येत असेल तर ती वाफगाव किंवा खाली पाबळपर्यंत एसटी फुल होऊन येते. मग पुढे येणाऱ्या मुलांना गाडीत जागा भेटत नाही, एसटीवाला एसटी उभी उभी करत नाही. त्यामुळे ही शाळेत जी लोक आहेत ती वेळेवर पोहोचत नाही. तरी आमचे बाजार समितीचे सभापती माननीय विजूभाऊ शिंदे पाटील यांनी ह्या कामाची दखल घेतलेली आहे आणि निश्चितच याच्यात त्यांना यश येईल आणि आमचा होणारा जो त्रास आहे तो कमी होईल ही अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
खरं तर इथं या महिला माता भगिनी तरुण सहकारी यांनी जी भावना व्यक्त केली त्या भावनेशी आपण सगळे सहमत आहोत. तात्काळ एसटीच्या अधिकाऱ्यांशी आम्ही बोलणार आहे. काम चालू ही गोष्ट खरी आहे, पण त्यातनं काय मार्ग काढता येईल? शेवटी ही सगळी लोक वेळेवरती त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे. संध्याकाळी येताना ताईंनी सांगितलं की संध्याकाळी येताना फार अडचण त्या ठिकाणी होते, अचानक एसटी कॅन्सल होते आणि मग पर्याय काय व्यवस्था करायची, लोकांना त्या ठिकाणी फार गडबड सध्या या ठिकाणी चालू आहे. सभापती म्हणून या गोष्टीची दखल निश्चितपणे घेणार आहे आणि याच्यातनं लवकरात लवकर मार्ग काढायचं काम त्या ठिकाणी करणार आहे. पण मला आपल्याला या निमित्ताने विनंती करायची आहे की नवरात्र उत्सव आहे, आजपासून शारदीय नवरात्र चालू होते, पहिला दिवस आहे, स्कंदमातेचा पहिला दिवस आहे, घटस्थापनेचा दिवस आहे. खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये कुठेही ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी महिलांना मदत करायचं काम, शाळेतल्या विद्यार्थ्यांना मदत करायचं काम, आबालवृद्ध महिलांना मदत करायचं काम आपण त्या ठिकाणी करावं. हाच खऱ्या अर्थानं नवरात्र उत्सवाला आई जगदंबेचा आपल्या सगळ्यांना आशीर्वाद त्या ठिकाणी राहील. आज आम्ही महिलांना खेळणं त्या ठिकाणी सोडवणार आहे, परंतु आपण देखील सगळ्यांनी जेव्हा जेव्हा शक्य जे जे होईल नवरात्रोत्सवच नाही, प्रत्येक वेळी ह्या महिलांना मदत करण्याचं काम आणि भूमिका आपण त्या ठिकाणी घ्यावी, एवढीच मी आपल्या सगळ्यांना विनंती त्या ठिकाणी करतो. त्यांनी सांगितलेले जे प्रश्न आहेत, वडीलधारणी सांगितलेले प्रश्न आहेत, शाळेचे जे प्रश्न आहेत एसटीच्या बाबत, लवकरच सकारात्मक त्या अधिकाऱ्यांशी बोलून मार्ग काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी करूया. धन्यवाद. तुम्हाला रेस्ट लागते का नाही काय? तिथेच काय?
हो, बरोबर.
बस.
की का?